राजकारण म्हणजे केवळ सत्ता, पद आणि निवडणूक एवढंच समीकरण राहिलेलं नाही. आजचं राजकारण थेट माणसाच्या विचारांवर, नात्यांवर आणि स्वाभिमानावर परिणाम करताना दिसत आहे. कधी काळी निष्ठा, नैतिकता आणि शब्दाला किंमत होती. एकदा घेतलेला निर्णय आयुष्यभर पाळण्याची जिद्द होती. पण काळ बदलला, परिस्थिती बदलली आणि त्यासोबत राजकारणाचा चेहराही बदलला. आज राजकारणात उराला वाळू बांधून उभं राहण्यापेक्षा ज्या आकारात टाकलं जाईल त्या आकारात बदलून घेणं अधिक सोयीचं मानलं जाऊ लागत आहे. जशी भूमिका बदलणं, मत बदलणं हे आता अपवाद राहिलेलं नाही, तर जणू नवा नियमच झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. वरच्या पातळीवर सोयीच गणित जुळवली जातात आणि हे सोयीची गणितं जुळवत असताना खाली मात्र निष्ठा, भावना आणि स्वाभिमान यांची किंमत मोजली जात आहे. वरच्या पातळीवर काम करणारे राजकारणी किंवा राज्यकर्ते सोयीप्रमाणे एकमेकांसोबत येतात. कालपर्यंत एकमेकांवर आरोप करणारे आज वेळप्रसंगी एकाच व्यासपीठावर उभा राहतात. मात्र या सोयीस्कर राजकारणाचा भार स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांवर होऊन कार्यकर्त्यांच्या आपापसातील वैर केवळ हे वैर न राहता ते कायमचे एकमेकांशी नातं तुटलेलं त्यांचं पाहायला मिळतं. या दलबदलू राजकारण्यांमुळे आजची स्थानिक कार्यकर्त्यांची ही परिस्थिती गंभीर झालेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु कार्यकर्त्यांची मोठी गळचेपी होत असताना मात्र नेत्यांवरतीही स्तुतिसुमनाचा वर्षाव हे कार्यकर्ते केल्याशिवाय राहत नाही. कारण वचपा त्यांना काढायचा असतो आणि वचपा काढायचा म्हटल्यानंतर कार्यकर्ते आपापसात त्यांच्यावरती स्तुतिसुमनांचा वर्षाव करतात. अशी अवस्था आता सध्या ग्रामीण भागात झालेली पाहायला मिळते. या सगळ्या परिस्थितीत सर्वाधिक अडकलेला आहे तो सामान्य गाव पातळीवरचा कार्यकर्ता, ज्यानं विश्वास ठेवला, ज्याने उराला वाळू बांधून आपल्या नेत्यासाठी रात्रीचा दिवस केला, ज्याने नेत्यासाठी स्वतःचं आयुष्य बाजूला ठेवलं, सभा, आंदोलन, प्रचार, टीका, वेळप्रसंगी अपमान हे सगळं अंगावर घेतलं, पण ज्यांच्यासाठी हा अट्टहास केलेला आहे तेच नेते वेळ आली की आपली भूमिका बदलतात आणि बदलत्या या बदलाचा सर्वात मोठा फटका जर कोणाला बसत असेल तो या आपल्या सामान्य कार्यकर्त्याला, ज्याच्यासाठी कार्यकर्त्यांनी आपल्याच माणसांशी दुरावा निर्माण केला, ज्यांच्यासाठी वैर पत्करलं, ज्यांच्यासाठी त्याने आपल्या जवळीक असणाऱ्या लोकांशी नातं तोडलं, कायमची तुटलेली ही नाते मात्र वरच्या पातळीवर मात्र सगळं विसरून सोयीचं गणित जुळवलेलं असतं. वर मैत्री वाढते आणि खाली कार्यकर्ता मात्र एकटाच पडतो. कुणाशी बोलायचं, कुणावर विश्वास ठेवायचा हेच त्याला समजेनासं झालं असतं. या सगळ्या राजकारणात कार्यकर्ता ना पूर्णपणे विरोध करू शकतो ना पूर्णपणे गप्प बसू शकतो. विरोध केला तर बाजूला काढलं जातं आणि गप्प बसला तर आत्मसन्मानाची घुसमट होते. त्यामुळे आज अनेक कार्यकर्ते मनातल्या मनात अस्वस्थ असताना पाहायला चित्र आपल्याला ग्रामीण भागामध्ये दिसताना पाहायला मिळते. ज्यांच्यासाठी उभा राहिलो, ज्यांनी आपापल्या कार्यकर्त्याची भावना न समजून घेता त्या भावनांची कुचेष्टा केली, नेत्यांच्या दलबदलू राजकारणाचा हा कार्यकर्ता अक्षरशः कचाट्यात सापडलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. ना घर का ना घाट का अशी त्याची सध्याची अवस्था झालेली आहे. सत्ता येते जाते, नेते बदलतात, समीकरण बदलतात, पण कार्यकर्त्यांच्या मनावर उमटलेले घाव मात्र तसेच राहतात. कारण राजकारणात बदल स्वीकारले जातात, पण स्वाभिमान जखमी झाला आहे तर तो कधी भरून निघणार? एकदा दुखावलेला स्वाभिमान कार्यकर्त्याचा भरून काढणं मात्र कोणालाही शक्य नाही. तो तसाच राहिले जातो, ती जखम तशीच राहिली जाते. म्हणूनच आता सामान्य कार्यकर्त्याने अंधनिष्ठ न राहता वास्तव्य ओळखण्याची वेळ आलेली आहे. कुणासाठी लढायचं, कुठं थांबायचं आणि केव्हा स्वतःचा निर्णय घ्यायचा हे ठरवणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. कारण राजकारणात सोयी बदलतात, चेहरे बदलतात, भूमिका बदलतात, पण स्वतःचा स्वाभिमान टिकवणं हीच खरी ताकद असते. आणि हाच संदेश आजचं बदलतं राजकारण प्रत्येक कार्यकर्त्याला देताना दिसत आहे. त्यामुळे राजकर्त्यांबरोबरच कार्यकर्त्यांनीही वेळप्रसंगी आपल्याला बदललं पाहिजे, अन्यथा या राज्यकर्त्यांकडून तुमचा चेंडू झाल्याशिवाय राहणार नाही. पाहत राहा SakshamMaharashtra न्यूज channel. Follow करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.